नमस्कार मित्रांनो, मी Dr. pravin kadukar आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज अवघा महाराष्ट्र राजश्री शाहू महाराजांची दीडशेवी जयंती साजरा करत आहे. मित्रांनो, दीडशे वर्षानंतरही या महापुरुषाच्या कार्याला आणि एकंदरीत स्मृतींना अवघा महाराष्ट्र, अवघा देश आठवतोय. पण दीडशे वर्षानंतर शाहू महाराजांच्या या स्मृतींना उजाळा देत असताना शाहू कालखंडामध्ये आपण गेलो असता व आजची परिस्थिती पाहिली असता महाराष्ट्र एका विचित्र परिस्थितीतून जात आहे. मित्रांनो, दीडशे वर्षापूर्वी लोकराजा राजश्री शाहू महाराजांनी आपल्या कार्यातून या राज्याला, या देशाला जो आदर्श घालून दिलेला आहे, आज आपण भल्या मोठ्या दिमाकानं जरी म्हणत असलो की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, परंतु या महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फुले शाहू आंबेडकरी विचाराला कुठेतरी हरताळ फासण्याचं काम सर्व थरातून होत आहे. आणि याला किंबहुना या सर्व गोष्टीला थोड्या अधिक प्रमाणात सर्वच जण, मग राज्यकर्ते असो, समाज असो, सर्वच जबाबदार आहेत. मित्रांनो, सव्वीस जुलै एकोणीसशे दोनला राजश्री शाहू महाराजांनी जेव्हा या देशामध्ये पहिल्यांदा आरक्षणाची संकल्पना लागू केली आणि विशेष म्हणजे हे आरक्षण लागू करत असताना अठराशे एकोणसत्तरला या आरक्षणाची संकल्पना मांडणारे महात्मा फुले यांच्या कार्यातून आणि यांच्या पूर्ण कृतीतून जो शाहू महाराजांनी धडा घेतला आणि शाहू महाराजांनी त्यांचं कार्य पुढं आपल्या कृतीतून नेण्याचा जो प्रयत्न केला, आदर्श राज्यकर्त्याचं काम राजश्री शाहू महाराजांनी केलं. याही पुढे जर जाऊन आपण विचार करायला गेला तर शाहू महाराजांच्या या आरक्षणाच्या कृतीला घटनात्मक संरक्षण आणि घटनात्मक दर्जा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. मित्रांनो, शाहू छत्रपतींना आपल्या कार्यकाळामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवले, विविध शोषित वंचित घटकासाठी हाती उपक्रम घेतले. पण मित्रांनो, हे सगळं करत असताना, हे उपक्रम हाती घेत असताना खरंच हे इतकं सोपं होतं का? आपण जरी म्हणायला गेलो की राजश्री शाहू महाराज राजे होते, त्यांना सर्व गोष्टी अनुकूल होत्या, परंतु मित्रांनो, एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की एकोणीसशे दोनला जेव्हा राजश्री शाहू महाराजांनी मागासवर्गीयांसाठी आपल्या करवीर गॅझेटमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची जेव्हा घोषणा केली तेव्हा सगळीकडं प्रस्थापितांनी या शाहू महाराजांच्या कृतीला विरोध करायला सुरुवात केली. आणि यातून आपल्याला एक गोष्ट जाणवती की तुम्ही राजे असा किंवा तुम्ही राज्यकर्ते असा, पण जेव्हा शोषित, वंचित आणि मागासवर्गीयांच्या हितासाठी जो जो कोणी काही करू इच्छितो त्या त्यावेळेस प्रस्थापित वर्गांकडून त्या शोषित वर्गाच्या हितासाठी कार्य करणाऱ्या महापुरुषांना त्रास झालेलाच आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचा आजच्या कालखंडामध्ये आपण का उजाळा करतोय? मित्रांनो, दीडशे वर्षानंतर परिस्थितीमध्येही फारसा काही बदल झालेला नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येथील शोषित वंचित घटकांसाठी जे आरक्षणाच्या तरतुदी लागू केल्या, आरक्षणाच्या ज्या मूलभूत हक्क याला घटनात्मक संरक्षण दिलं, आज ते आरक्षण कुठंतरी तुमचं आमचं धोक्यात आल्याची भावना या शोषित आणि वंचित घटकामध्ये निर्माण होते. मित्रांनो, ज्या भावनेतून आरक्षणाची संकल्पना लागू केली होती ती भावना आज मागे पडत असून आरक्षण म्हणजे जणू काय गरिबी हटावाचा कार्यक्रम आहे अशा पद्धतीची भावना समाजमनामध्ये निर्माण क करण्यात येत आहे आणि याला थोड्या अधिक प्रमाणात राज्यकर्ते सुद्धा जबाबदार आहेत. मित्रांनो, जर खऱ्या अर्थानं आज आपल्याला शाहू महाराजांची जयंती साजरी करायची असेल आणि शाहू महाराजांचं कार्य पुढे न्यायचं असेल तर राज्यकर्त्यांनीही छत्रपती शाहूंच्या भूमिकेत जाऊन समाज मन आणि प्रस्थापित काय विचार करतात याच्यापेक्षाही शोषित आणि वंचिताच्या घटकांची खरी बाजू मांडण्याचं कार्य शासनाने जर केलं तरच खऱ्या अर्थानं आज छत्रपती शाहू महाराज जयंती आपण शाहूंच्या विचारांनी साजरी करू शकू. नाहीतर सरकारी यंत्रणामध्ये मोठमोठ्या जाहिराती देऊन पेपरबाजी करून हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण म्हणू शकत नाहीत. मित्रांनो, आज अलीकडच्या काळामध्ये आरक्षणाच्या आंदोलनासाठी लढे प्रति लढे उभारल्या जात आहेत, परंतु मी सर्व समाज घटकातील सर्व शोषित घटकातील सुशिक्षित तरुणांना एक विचार करण्यासाठी आणि एक आव्हान करण्यासाठी मागच्या कालखंडाचा मागोवा घ्या असे आव्हान करतो. मित्रांनो, समस्या प्रत्येक वर्गात असतात, प्रत्येक वर्ग आज स्ट्रगलिंगच्या फेजमध्ये, हे स्पर्धेचं युग आहे, परंतु काही ठिकाणी गरजवंतांचे लढे म्हणून जेव्हा लढा उभारला जातो तर खरंच दुःख वाटतं की बा अशा लढ्यांचं अवलोकन केलेलं असताना खरा विस्थापित, खरा गरजवंत बाजूला राहतो आणि पुन्हा आपण या लढ्यांच्या आडून कुठंतरी प्रस्थापित व्यवस्था तर बळकट करू पाहत नाही ना, किंवा या लढ्याच्या आडून प्रस्थापित व्यवस्था तर बळकट होत नाही ना. हे जर मागील काळाचा आपण धांडोळा घेतला तर नक्कीच ह्या बाबी आपल्याला विचार करायला लावणाऱ्या आहेत. छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं अधिकचं न बोलता खऱ्या अर्थानं हा जर फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून आपल्याला आगामी काळामध्ये वाटचाल करायची असेल तर इथल्या सर्व समाज घटकातील सुशिक्षित आणि विचारी तरुणावर खऱ्या अर्थानं ही जबाबदारी येऊन पोहोचते की आप आज आपल्या अवतीभोवती किती जरी वातावरण कलुषित झालेलं असलं तरी जर का आपण खऱ्या अर्थानं या महापुरुषांच्या विचारावर चाललो आणि जे खऱ्या अर्थानं क- जसं शाहू महाराजांनी पटवून दिलं होतं, भाई मा माधवराव बागल एका ठिकाणी लिहितात की जे धष्टपुष्ट वर्ग आहे किंवा जे धष्टपुष्ट लोक आहेत ते त्यांचा अधिकार तर मिळवणारच आहे, पण मला शोषितांच्या आणि वंचितांच्या घटकासाठी हे आरक्षण लागू करायचं आहे. आणि या आरक्षणाचं घटनात्मक संरक्षण जसं बाबासाहेबांनी केलं होतं तसं येणाऱ्या काळामध्ये या सरकारनेही फक्त निवडणुकापुरतं आणि राजकारणापुरतं या विविध समाज घटकाकडं न पाहता पालकत्वाच्या भूमिकेतून पाहावं, तरच खऱ्या अर्थानं आजचा या शाहू महाराजांच्या जयंतीचा सोहळा अवघ्या महाराष्ट्रभर जो साजरा केला जात आहे तो सार्थकी ठरेल. या प्रसंगी एवढेच बोलतो आणि आपली रजा घेतो.